आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू व क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे खिंवसरा पाटील विद्यामंदिर या प्रशालेत आनंदी व उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती बालदिन म्हणून संपूर्ण भारत देशात साजरी केली जाते. त्यानिमित्ताने शाळेत वेशभूषा व नाट्यछटा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांचे दोन गटात विभागणी केली होती. विद्यार्थ्यांनी विविध प्रांतातील वेशभूषा अगदी उत्तमरित्या साकार केल्या. विद्यार्थ्यांनी वकील, डॉक्टर, शेतकरी, शिक्षक, भाजी विक्रेते, मासेमारी करणारे, क्रांतिकारक, महान नेते अशा विविध व्यक्तिरेखा साकारल्या, तर काही विद्यार्थ्यांनी राजकीय नेते, सिने अभिनेते यांच्या देखील वेशभूषा केल्या होत्या. इतिहासातील आदर्श माता जिजाऊ, वीरांगना झाशीची राणी लक्ष्मीबाई पासून ते भारताला नुकताच वर्ल्ड कप मिळवून देणाऱ्या महिला खेळाडूंपर्यंत विविध भूमिकांचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या केले. त्याचप्रमाणे दहशतवादी हल्ले, त्यावरील माननीय पंतप्रधानांची प्रतिक्रिया सादर करणाऱ्या शिवम तोडकर याने केलेल्या मोदींच्या वेशभूषेने, तसेच भूमिका खंडागळे हिने शिक्षकांच्या TET पात्रता परीक्षेवरील खंबीर युक्तिवाद करणाऱ्या वकील, तसेच प्लास्टिक मुक्ती व मोबाईलचा योग्य वापर असा संदेश देणाऱ्या वेशभूषा विद्यार्थ्यांनी सादर केल्या. कार्तिकी गाडे हिने सादर केलेली महागाईबाबतची नाट्यछटा, प्रत्येक कुटुंबातील गृहिणीची व्यथा व तनुश्री मोरे हिने सादर केलेली साहसी मातृत्वाचा दाखला देणारी हिरकणी यांच्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. प्रतिकूल परिस्थितीवर मात करणारा जगाचा पोशिंदा शेतकऱ्याच्या भूमिकेने उपस्थितांचे डोळे पाणावले. सदर कार्यक्रमाचे संयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुषा गोडसे यांच्या मार्गदर्शनाने सर्व शिक्षकांनी उत्तमरित्या केले. कार्यक्रमाचे परीक्षण साक्षी कुरळे, शुभदा कानडे, श्री संदीप बरकडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ श्रद्धा होनशेट्टी यांनी केले. लहुवंदनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
खिलारी. आज मी भगतसिंग यांचा रोल केला आहे. वो मुझे मार सकते हैं, लेकिन मेरे विचारों को नहीं. वो मेरे शरीर को कुचल सकते हैं, लेकिन मेरे आत्मा को नहीं. जेल गए भगत सिंह जब
पहचानो, मैं कौन हूँ? मेरा नाम है शिवम संतोष तोड़कर. मैं कक्षा सातवीं में पढ़ता हूँ. मेरे सभी प्यारे 140 करोड़ देशवासियों, आपको आदरपूर्वक प्रणाम. आज इस मंच से मैं सभी आतंकवादियों को कड़ी भाषा में चेतावनी देता हूँ कि एक एक को चुन चुन कर मारेंगे, घर में घुस घुस कर मारेंगे. याद रखना, ये नया भारत है. ईंट का जवाब पत्थर से देंगे. भारत माता की.
कसं जगायचं आम्ही? तूच सांग ना. हॅलो, आमची तीन टाइमची भाकर त्या शेतावर होती की, आणि तू त्या शेताला पाडून टाकलंस की.
सांग ना तू, कसं जगायचं आम्ही? डोक्याला एवढं कर्ज आहे, कसं फेडायचं आम्ही ते कर्ज? तू सांग ना. नाही नाही, आता मला पण तेच करावं लागेल. जे एक एक शेतकरी करतो ना तेच करावं लागेल. मला पण आता जगायचं नाही, मी पण आता फाशी देणार. नाही जगायचं मला. पण मी आता फाशी दिली तर मग
मला एक नाट्यछटा सादर करून दाखवणार आहे. माझ्या नाट्यछट्याचे नाव आहे कामाने त्रासलेली स्त्री. काम काम काम, नुसतं काम काम करून तर वैताग आलाय. दिवस आणि रात्र नुसतं कामच. असं वाटतंय की बाय जन्मच सोडून द्यावा, पण काय करायचं, काम तर करावं लागल ना. आता ते जाऊ बा, मला एक सांगा, तुम्हाला रविवारची सुट्टी असते ना? असती ना हो? पण आम्हा बायांना नसती. तेच सकाळी लवकर उठायचे, तेच तेच काम करायचे, खूप कंटाळा येतो बघा. आणि बघा आता येतीलच तात्या आणि म्हणतील कशी, पारे ए पारे, पायाला तेल लावून दे जरा, पायाला तेल लावून दे बरं. आता ग बया, इथं दिवस रात्र मी काम करते आणि पाय ह्यांची दुखतीत व्हय. पारे अशी का बोलतीस बरं? तसं तुझ्या बाने दिलंच काय आम्हाला? आता ग बया, इथं माझी बा काढायची काय गरज आहे का व? नाही ना, तरी मी गप्प असती. आता तात्या गेल्या नाही की आल्याच सासूबाई आणि म्हणतात कशा, पारे ए पारे, पारे ए पारे, झाडाला.
दादा ये बिगी बिगी आणि घे दूध. ए ताई ये बिगी बिगी. हा या ये दादा. वय दादा वय. ये ताई. वय आज सामच्याला लवकर जायचंय, आजीचं अंग तापलंय. वय ये. अगं ए चिंगे ये बिगी बिगी आणि घे दूध. ये. आणि ए चिंगे दूध सांडवायचं नाही, नाहीतर आई म्हणाल हिरीने दूध कमी दिले. ये सावकाश जा, सावकाश ने. बरं मावळा लागलं, जायला लागल. दादा थांब, दादा थांब. एवढ्या लवकर दरवाजा बंद केलास वय? उघड की. नाही अरे तू मला ओळखलं नाही का? मी मावळ गावाची लेक. मी मावळ गावाची लेक. गडाखाली माझं गाव आहे र. उघड की. नाही बया बया. आबा, आजे, दादा, उरलेलं संद दूध तुला देते रे. उघड उघड. होईल तिकडं. आ दादा, ढकल तर सुई र. मी आईच्या दुधाच्या चौऱ्या केल्या होत्या आणि ह्या दुधाने मेले की मी. कायदा, महाराजांचा कायदा, कडक कायदा. पण माझ्या लेकराला कुठनं कळणार हा कायदा? इथनं माझं गाव बी दिसत नाहीये. महाराजांचा गड, महाराजांची माणसं, महाराजांचा कायदा. देवा र देवा, देवा देवा र देवा. आता काय करू मी? कशी उतरू मी घरी जाऊ कशी? तरी पण जाऊ द्या. महाराजांनी लोकांना पटाखान्याला लावलं, आपलं समद सामान विकायची संधी दिली, गडावर यायची परवानगी दिली. तो कसं एकच कडूक कायदा केला. दीस उजडला की गडाचं दरवाजा उघडलं आणि दिस मावळला, गडाचं दरवाजा बंद, साक्षात बंद. मग बाहेरचं किटूक आत नाही आणि आतचं किटूक बाहेर नाही. पण हा कायदा माझं काय काय पळतोय. आता काय करू मी? कशी पाहिजे माझ्या लेकराला? रडू नको, आले मी. धन्यवाद.
माझे नाव कार्तिकी आहे. आज मी आपणासमोर एक नाट्यछटा सादर करणार आहे. त्याचे नाव आहे महागाई. चला तर मग पाहूया. पाहू दे बरे, आजचा पेपर काय म्हणतो. अरे देवा, हल्ली महागाईच्या बातम्या सोडून काही बातम्या देतच नाही वाटतं. काय म्हणालात बाबा? तुझा काय संबंध महागाईशी? अहो, आमच्यावर तर सर्वात वाईट वेळ आली आहे याच्यामुळे. खोटे नाही सांगत. उठता बसता आई बाबा आजी आजोबा, अगदी डोकं सुटले माझं तेच तेच ऐकून.
परवा मी आईला म्हणाले, आई माझ्या वाढदिवसाला जिलेबी किंवा गुलाबजामुन आण. तर आई म्हणते कशी, काही नको गुलाबजामुन आणि जिलेबी. अरे महागाई केवढी वाढली आहे, आणि जरा कमीच मित्रांना बोलव वाढदिवसाला. इथं लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, कंपन्या बंद पडतायत आणि यांना वाढदिवस सुचतायत. आता मला सांगा, आपण काही टाटा बिर्ला आहोत का लोकांच्या कंपन्या बंद पडतायत म्हणून घाबरून जायला? बरं, एवढं सांगून थांबल तर ती आई कसली, नुसता सूचनांचा भडीमार झालाय माझ्यावर. उगाच तेच तेच रंग वगैरे वाया घालू नकोस, खेळणी कपडे जपून वापर, या वर्षीचे घेतलेले दप्तर पुढच्या वर्षी देखील वापरायचे आहे हे देखील लक्षात ठेव. आई, तर मी म्हणाले, आई एक मस्त कल्पना सांगू का? त्यापेक्षा मला शाळेतच पाठवू नको ना, म्हणजे बचतच बचत. तर आई म्हणते कशी, बिकेगी डोलायला लागले तुला. माझे बाबा तर रोज सकाळी पेपर वाचताना सारखं म्हणत असतात, विलायम 640, टाटा मोटर्स 350. I am wash down. मला हे कळत नाही, नुसते शेअरच्या किमती वाचून त्यांना धुतले कसे जाते. मी बाबांना एकदा विचारलं देखील, बाबा एवढ्याने घाबरायला काय झाले मला सांगा.